सहा डिसेंबर शौर्य दिन आणि गीता जयंतीनिमित्त बजरंग दलाच्या वतीनं रविवारी Kolhapur शहरात शौर्य संचलन करण्यात आलं. राष्ट्रभक्त पिढी घडवण्यासाठी युवकांनी बजरंग दलात सहभागी व्हावं असं आवाहन बजरंग दलाचे प्रांत संयोजक नितीन महाजन यांनी केलं.
बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं रविवारी Kolhapur आतील मिरजकर तिकटीपासून शौर्य संचलन सुरू झालं. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बिंदू चौक या मार्गावरून निघालेल्या शौर्य संचलनानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. चौका चौकात फटाके वाजून आणि फुलांचा वर्षाव करून या संचलनाचं स्वागत झालं. त्यानंतर मिरजकर तिकटी इथं जाहीर मेळावा झाला. जिल्हा संयोजक सोहम कुऱ्हाडे यांनी बजरंग दलाच्या कार्याची आणि वाटचालीची माहिती दिली. सैन्याच्या तीनही दलांप्रमाणेच देशांतर्गत सुरक्षेसाठी आणि राष्ट्रभक्त पिढी घडवण्यासाठी बजरंग दल सज्ज आहे. जास्तीत जास्त युवकांनी या संघटनेत सहभागी व्हावं असं आवाहन बजरंग दलाचे प्रांत संयोजक नितीन महाजन यांनी केलंय. यावेळी संदेश भेगडे, शांतीलाल लिंबानी, विनय बारड, श्रीकांत पोतनीस, अमित कुंभार, संभाजी साळुंखे, अनिरुद्ध कोल्हापुरे, दीपक देसाई यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.